नमस्कार मित्रांनो, महाभारत युद्धामध्ये मारले गेलेले योद्धे हे 15 वर्षांनी पुन्हा जीवंत झाले. आज आपल्या कथेमध्ये बघूया आपण हे कसं घडलं. भारतीय महाकाव्याचा अविभाज्य भाग असलेले महाभारत हे केवळ युद्धाची कथा नाही, तर जीवनातील खोल तत्वे, घटनांचे वर्णन देखील आहे. महाभारत आणि महाभारत युद्धापर्यंत तुम्हाला सगळं माहीत असणारच आहे, पण महाभारताच्या युद्धानंतर असं काय घडलं ते अनेकांना माहीत नाही. युद्धानंतर 15 वर्षांनी घडली एक विचित्र घटना. त्या घटनेमध्ये महाभारत युद्धात मारले गेलेले योद्धे पुन्हा जिवंत झाले होते. महाभारत युद्धानंतर प्रत्येकाच्या मनात हा एक प्रश्न होता की युद्धातील सर्व वीर योद्धे पुन्हा कधी एकत्र भेटतील का? या कथेत ती अनोखी घटना घडते. विदुराच्या मृत्यूनंतर जेव्हा महर्षी वेदव्यास धृतराष्ट्र, गांधारी आणि कुंतीला भेटले, तेव्हा त्यांच्या मनात एक इच्छा निर्माण झाली. त्यांनी महर्षींना विनंती केली की त्यांना त्यांच्या मृत पुत्रांना पुन्हा पाहायचं आहे. आपल्या तपश्चर्याच्या बळावर वेदव्यासांनी त्यांची इच्छा पूर्ण करण्याचं व्रत घेतलं. वेदव्यास यांनी गंगेच्या काठावर जाऊन महाभारतातील मृत झालेल्या योद्ध्यांना नवीन जीवन दिलं. या दिव्य विधीत भीष्म पितामह, द्रोणाचार्य, कर्ण, दुर्योधन, दुःशासन, अभिमन्यू, घटोत्कच आणि द्रौपदीचे 5 पुत्र असे अनेक महान योद्धे पुन्हा जिवंत झाले. या अनोख्या घटनेने सर्वांना धक्का बसला, पण हे योद्धे पुन्हा जिवंत होताच त्यांच्या हृदयातील सर्व राग, द्वेष हा निघून गेला होता. आता ते सर्व एकमेकांशी प्रेमाने आणि आदराने वागू लागले होते. महाभारतातील सर्वात मनोरंजक घटनांपैकी एक घटना अशी घडली जेव्हा दुर्योधनाने द्रौपदीला काहीतरी महत्त्वाचं सांगितलं. द्रौपदीशी झालेल्या गैरवर्तनाचा त्याला पश्चाताप झाला होता. तसेच दुर्योधन म्हणाला, हे देवी, मी तुमच्याशी जे काही वागलो त्याची आता मला लाज वाटते. ही माझ्या आयुष्यातील सर्वात मोठी चूक होती. मी ज्या सिंहासनासाठी आणि ज्या भूमीसाठी लढलो ते सर्व व्यर्थ गेले. आयुष्यात मी जे काही मिळवलं ते माझ्यासोबत जाऊ शकलं नव्हतं, हे आता मला जाणवत आहे आणि कृपया तू मला माफ कर. तसेच द्रौपदीने त्याची माफी स्वीकारली आणि मनापासून क्षमा करण्यात आली. ही घटना जीवनातील सखोल सत्य प्रतिबिंबित करते की शेवटी कोणतीही भौतिक संपत्ती जीवनासोबत जात नाही.
वेदव्यासांच्या आशीर्वादाने धृतराष्ट्र, गांधारी आणि कुंती यांना त्यांच्या मेलेल्या पुत्रांना एका रात्रासाठी पाहता आले. या रात्रीने सर्वांच्या हृदयात शांती आणली आणि त्यांच्या हरवलेल्या कुटुंबासोबत काही क्षण घालवून ते त्यांचे दुःख काही प्रमाणात कमी करू शकले. जरी या रात्रीनंतर ते पुन्हा दुसऱ्या जगात परतले, परंतु महाभारताच्या युद्धानंतर या घटनेने एक विचित्र शांतता आणली होती. तर मित्रांनो, तुम्हाला ही कथा कशी वाटली हे कमेंटमध्ये आम्हाला नक्कीच सांगा आणि तसेच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.